एका व्हिडिओच्या माध्यमातून YouTube आपल्याला आतापर्यंत म्हणजे एका वर्षामध्ये एका व्हिडिओने नव्वद हजार रुपये दिलेले आहेत. ही इन्कम केवळ एक वर्षात एका व्हिडिओने केलेली आहे. मिलियन्समध्ये त्या व्हिडिओला व्ह्यूज गेले आणि लाखो रुपयापर्यंत त्याची इन्कम आपल्याला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही इन्कम कशी मिळाली, हा व्हिडिओ कशा पद्धतीने चालला, तो व्हिडिओ कोणता होता, ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकदम थोडक्यामध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला YouTube काम करायचं असेल, तुम्ही शेतकरी असाल किंवा तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असाल, ही तरुणांसाठी खूप मोठी संधी आहे. मात्र एवढं सांगायचं तात्पर्य आहे की आपण जे काम सध्या करत आहात ते काम पाहून थोडा जेवढा वेळ मिळेल थोडाफार तोच वेळ याच्यामध्ये द्यायचा. एकदम फुल टाइम तुम्ही YouTubeला देऊ नका, कारण सगळेच YouTube channel success होतील, सगळ्यांनाच तसा प्रतिसाद मिळेल, सगळ्यांचाच कंटेंट चांगला असेल, सगळ्यांनाच यश मिळेल अशातला कुठलाही भाग किंवा अशातली कुठलीही शाश्वती मी ठिक या ठिकाणी तुम्हाला बोलून दाखवू शकत नाही. त्यामुळे आपण जो व्यवसाय करत असाल तो व्यवसाय सांभाळा, शेती करत असाल शेती सांभाळा आणि त्या क्षेत्रातली व्हिडिओ, त्या क्षेत्रातली माहिती तुम्ही इतरांना YouTubeच्या माध्यमातून सहज शेअर करू शकता आणि त्यामुळे तुम्हाला YouTubeच्या माध्यमातून बेनिफिट होईल आणि तुम्ही तुमच्या वेळेचं देखील नुकसान होणार नाही, कारण काम पाहून जर केलं तर. तर मित्रांनो, आपण विशेष जो आज आपल्याला माहिती सांगायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून त्या विषयाकडे वळूया. माजलगाव तालुक्यामध्ये दोन बैल दगावले होते, करंट लागला होता शेतामध्ये त्या बैलांना आणि त्या ठिकाणी सालगडीला सालगडी देखील दगावलेला होता. ती बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून YouTubeवरती टाकलेली होती आणि त्याला प्रचंड व्ह्यूज मिळाले. खूप दुःखद घटना होती. शेतकऱ्याच्या बाबतीत अशा अनेक घटना घडतात आणि आपण अनेक वेळा या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देखील आवाहन केलं की कशा पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे. शेतामध्ये वीज पोल असतील, खांबा असतील, त्याला लावलेला ताण असेल, त्यामुळं करंट कसा वीज प्रवाह उतरू उतरू शकतो, आपल्याला कसा धोका निर्माण होऊ शकतो, अशा माहितीचे देखील आपण अनेक व्हिडिओ YouTubeच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे म्हणून टाकले होते. आणि त्यापैकी या व्हिडिओने आपल्याला जे काही यश मिळालेलं आहे, खरंच ही जर खूप दुःखद घटना आहे, मात्र या व्हिडिओने आतापर्यंत जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपये आणि आता ती लाखापर्यंत इन्कम जाणार आहे, डॉलरमध्ये जाणार आहे. जवळपास एक हजार तेहतीस ते चौतीस डॉलर आज मितीला या YouTubeचे झालेले आहे, या व्हिडिओचे झालेले आहेत. त्यामुळे जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपये इन्कम या YouTubeने या व्हिडिओने आपल्याला दिलेली आहे. तुम्हाला जर YouTubeच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे असतील, तुम्ही शेतकरी असाल, शेतकरी पुत्र असाल, तर खरंच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी सोशल मीडिया खूप भारी आणि प्रभावी माध्यम आहे. या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकता, त्यातून तुम्हाला बेनिफिट देखील मिळेल. मात्र सुरुवातीला मी जसं सांगितलं की फक्त तुम्ही तुमचा व्यवसाय काम सांभाळून उग काहीतरी एक मोजका टाइम देऊन सुरुवातीला तुम्ही हे काम करू शकता. त्यातून तुम्हाला नक्की बेनिफिट मिळेल. बेनिफिट मिळेल की नाही मिळेल, पण आपल्या शेतकऱ्याचा आवाज नक्की सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यवस्थेपर्यंत जाईल याचा देखील प्रयत्न नक्कीच होईल. त्यामुळं मी तुम्हाला प्रामाणिकपणे या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला किती इन्कम मिळाली हे सांगण्याचा तात्पर्य या ठिकाणी दाखवलेला आहे. तुम्हाला जर कुठले प्रश्न YouTube चालू करायचा असेल, यूट्यूबच्या माध्यमातून काम चालू करायचं असेल, या संदर्भातले काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. मी तुम्हाला मला जेवढी माहिती आहे तेवढी टाकण्या दाखव सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये करेन, नक्कीच करेल. शेतकऱ्यांच्या मुलांना आपण मार्गदर्शन करण्याचा नक्की प्रयत्न करू. जेवढं आपल्याला माहीत आहे तेवढं इतरांना सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर थांबूया या व्हिडिओमध्ये. आमच्या या व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.